सध्या मोहरमचा महिना सुरू आहे. या महिन्याने इस्लामच्या नव्या वर्षाची सुरुवात होते. moharram महिन्यात हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हुसेन हे करबला येथे शहीद झाले होते. हजरत इमाम हुसेन यांच्या हौतात्म्याच्या स्मरणार्थ लोक मोहरमच्या दहाव्या दिवशी शोक व्यक्त करतात. मोहरमच्या दहाव्या दिवसाला आशुरा असे म्हणतात. मुस्लिम समाजातील लोकांसाठी हा सर्वात दुःखाचा दिवस मानला जातो. त्यामुळे काही मुस्लिम बांधव डोक्यावर तसेच छातीवर हात आपटून दुःख व्यक्त करतात, तर काही ठिकाणी स्वतःला इजा पोहोचून शोक व्यक्त केला जातो. जोगेश्वरी पूर्वेतील बांद्रा प्लॉट परिसरातील मुस्लिम बांधवांनी अगदी शांततेत दुःख व्यक्त करताना पाहायला मिळाले. ईदगाह मैदान ते इम्रानवाडा, रामगड पर्यंत या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी चार ते सायंकाळी साडेसात पर्यंत ही शोक रॅली शांततेत पार पडली. दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून परिमंडळ दहाचे पोलीस उपायुक्त मंगेश शिंदे यांच्या निर्देशानुसार मेघवाडी पोलिसांचा फौजफाटा देखील यावेळी तैनात होता. मेघवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त संपतराव पाटील तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश मशिंद्र यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. दरम्यान येथील स्थानिक रहिवासी सुलतान शेख, आझम खान सह अनेक स्थानिकांनी पोलिसांना सहकार्य केले आहे.
आगे आगे जाके, एकदम आगे जाके. चलो चलो.